चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन हजार पंधरापासून दारूबंदी आहे आणि आता मागच्या सात दिवसापासून, एक आठवड्यापासून फार धक्कादायक बातम्या समोर येत आहेत, विशेषतः सोशल मीडियाच्या माध्यमांनी. ते बातम्या अशा आहेत की संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जेवढे मोठे दारू तस्कर आहेत ह्यांनी एकत्र येऊन गुप्त बैठका घेतल्या आहेत आणि आपसात चंद्रपूर जिल्ह्याचे तालुका आणि एरिया त्यांनी वाटप करून घेतले आहे. यापुढे बातमीमध्ये असेही संकेत आहेत की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काही राजकीय नेते आणि काही प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांचा सुद्धा आशीर्वाद आहे. तर हे सर्व गोष्टी अत्यंत घातक आहे आणि याची सखोल चौकशी वरिष्ठ पातळीवरून व्हायला पाहिजे अशी मागणी मी करत आहे. आज गृहमंत्री साहेबांना मी पत्र दिली आहे आपले जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फतीने. माझी ही अपेक्षा आहे की चंद्रपूर जिल्ह्याचे दारूबंदीबाबत सरकारने कठोर निर्णय घ्यायला पाहिजे आणि या पद्धतीने दारू तस्कर हे जर एकत्र येत असतील तर पुढे जाऊन संघटित गुन्हेगारी वाढणार, माफियागिरी वाढणार आणि हे अत्यंत घातक हे सर्व प्रक्रिया चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे सुरू आहे याची दखल वेळीच सरकारने घेतलं पाहिजे. दारू तस्करांचे जे काय हे मीटिंग वगैरे जे सुरू आहे याची सत्यता काय आहे ते तपासली पाहिजे आणि कठोर कारवाई करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे सरकारकडे आणि ही माझी मागणी आहे.